अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलवरती तुमचं मनापासून स्वागत आहे. येत्या 16 ऑगस्टला म्हणजे शुक्रवारी या दिवशी आलेली आहे श्रावण महिन्यातील पुत्रदा एकादशी. ही एकादशी श्रावण महिन्याच्या शुक्ल पक्षामध्ये येते. सध्या चातुर्मास चालू आहे आणि चातुर्मासातील हा श्रावण महिना आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये ही पुत्रदा एकादशी आलेली आहे. श्रावण महिन्यामध्ये भगवान भोलेनाथासोबतच भगवान विष्णूची सुद्धा पूजा करायला खूप महत्त्व दिलं जातं. ज्यांना संतती हवी आहे त्यांनी पुत्रदा एकादशीचं व्रत हे आवर्जून करावं. असं म्हटले जाते की हे व्रत केल्यास भगवान विष्णूच्या कृपेने चांगले अपत्य प्राप्त होते. तसेच ज्यांना मूलबाळ आहे त्यांनीसुद्धा मुलाच्या दीर्घायुष्यासाठी, मुलाची प्रगती व्हावी यासाठी सुद्धा या पुत्रदा एकादशीचं व्रत केलं जातं. या दिवशी भगवान विष्णूच्या रूपात असणाऱ्या बाळकृष्णाची सुद्धा पूजा केली जाते. या पुत्रदा एकादशीच्या दिवशी भगवान विष्णूच्या पूजेसोबतच काही प्रभावी उपायसुद्धा केले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक रुपयाच्या नाण्याचा अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. शुक्रवारी पुत्रदा एकादशीच्या दिवशी आपल्याला 1 रुपयाचं नाणं अशा ठिकाणी अर्पण करायचं आहे. हे नाणं ठेवल्याने घरातले चहूबाजूने पैसा हा येऊ लागेल. घरात पैशाचा योग हा वाढत जाईल. आपल्या घराची, मुलाची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी कधी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, सर्वप्रथम हा उपाय करण्याच्या अगोदर आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. उठून स्नान करायचे आहे. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करायचे आहे. तर देवघरामध्ये दिवा लावून सर्व देवतांची पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये असणाऱ्या बाळकृष्णाची सुद्धा पूजा ही आवर्जून करायची आहे आपल्याला पुत्रदा एकादशीच्या दिवशी. या दिवशी तुम्हाला व्रत शक्य झालं तर करायचं आहे. जरी तुम्ही इतर एकादशीचं व्रत करत नसेल तरीही तुम्हाला ह्या एकादशीचं व्रत करायचं आहे. ज्यांना संतान प्राप्तीसाठी हे व्रत करायचं आहे, ज्यांना संतान नाही त्यांनी. या पूजेमध्ये आपल्याला विष्णूच्या पूजेला हळद कुंकू, फोटोला हळद कुंकू लावायचा आहे, टिळक लावायचा आहे, पिवळा फुलं अर्पण करायचे आहे. त्याचबरोबर पिवळा नैवेद्यसुद्धा अर्पण करायचा आहे. यानंतर हा उपाय करायचा आहे. तुम्ही केळीसुद्धा अर्पण करू शकता. अशा प्रसन्न वातावरणामध्ये आपण जे काही उपाय करतो त्या उपायाचं आपल्याला निश्चितच फळ हे प्राप्त होत असतं. मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही संपूर्ण दिवसभरामध्ये कधीही करू शकता.
सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत जेव्हा तुम्हाला वेळ भेटेल तेव्हा तुम्ही हा उपाय करू शकता. या उपायाला काही असं वेळ काही असं नाही, दिवसभर तुम्ही कधीही करू शकता. फक्त हा उपाय करण्याच्या अगोदर जी पूजा मी सांगितली आहे ती पूजा करायची आहे. बाळकृष्णाची देवघरामधली पूजा आपल्याला करून घ्यायची आहे. तुम्ही जर सकाळी हा उपाय करत असाल तर, मग सायंकाळी करत असाल उपाय तर काही हरकत नाही, आपण पूजा तर सकाळी करतच असतो. हा उपाय करण्याच्या अगोदर हे करायचं आहे. हा उपाय का करायचा आहे? हा उपाय लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की एकादशीच्या दिवशी आपण भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची एकत्रच पूजा करत असतो. या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अनेक सेवा उपाय ह्या केल्या जातात. जर आपल्या घरामध्ये सतत आर्थिक तंगी असेल, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, कष्ट आणि मेहनत करूनही आपल्याला त्या कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल तर हा उपाय तुम्हाला आवर्जून करायचा आहे. 1 रुपयाचं एक नाणं घ्यायचं आहे, एक वाटी घ्यायची आहे. त्या वाटीमध्ये तुम्हाला हळद टाकायची आहे. त्या हळदीमध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि त्या पाण्यामध्ये तुम्हाला 1 रुपयाचं नाणं हे बुडून घ्यायचं आहे. म्हणजे हे नाणं तुम्हाला पिवळं करायचं आहे. पिवळं केल्याच्या नंतर माता लक्ष्मीच्या समोर तुम्हाला हे नाणं ठेवायचं आहे. या नाण्याला तुम्हाला हळद, कुंकू, अक्षदा, फूल अर्पण करायचं आहे. 3 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तुम्हाला तिथेच बसून तुम्हाला 3 वेळेस महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. तुम्हाला शक्य झालं असेल तर विष्णू सहस्रनामचं पठणसुद्धा करू शकता. ज्यांना शक्य होईल त्यांनी हे करायचं आहे. किंवा मग 3 वेळेस तुम्हाला महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे. दिवसभर आणि रात्रभर ते 1 रुपयाचं नाणं तुम्हाला तिथेच ठेवायचं आहे. माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी सकाळी अंघोळ करून देवपूजा करून झाल्याच्या नंतर एक लाल कापडामध्ये ते नाणं तुम्हाला ठेवायचं आहे आणि त्याची पोटली बांधून जिथे तुम्ही पैसा ठेवता, जिथे तुमची पैशाची तिजोरी आहे तिथंच तुम्हाला हे नाणं ठेवायचं आहे. हे आपण धनप्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी उपाय करत असतो. पैशाला पैसा लागत असते, त्यामुळे आपल्या घराला बरकत येण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. म्हणून तुम्हाला रात्रभर हे माता लक्ष्मीच्या समोर ठेवायचं आहे. घरामध्ये बरकत राहण्यासाठी तुम्हाला प्रार्थना करायची आहे. दुसऱ्या दिवशी हे नाणं आंघोळ वगैरे करून झाल्याच्या नंतर उचलून एका लाल कापडमध्ये तुम्हाला बांधायचं आहे. जिथं आपण पैसे ठेवतो तिथेच तुम्हाला हा नाणं तुम्हाला ठेवायचं आहे. अशा पद्धतीने हा छोटासा उपाय तुम्हाला उद्या करायचा आहे. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.